संत तुकाराम महाराजांच्या पावन देहू नगरीपासून त्यांच्या तपोभूमी भंडारा डोंगरापर्यंत आता भाविकांसाठी थेट बस सेवा उपलब्ध झाली आहे. पुणे महानगर परिवहन महामंडळाने सुरू केलेल्या या बस सेवेचा शुभारंभ आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसाचे औचित्य साधून करण्यात आलाय. या बस सेवेमुळे भाविकांना मोठा दिलासा मिळाला असून दिवसभरात एकूण सात फेऱ्या धावणार आहेत. त्यामुळे भाविकांना सोयीस्कर प्रवास करून दोन्ही तीर्थक्षेत्रांना भेट देण्याची संधी मिळणार आहे. या उपक्रमाबद्दल भंडारा डोंगर समितीचे अध्यक्ष हरिभक्त पारायण बाळासाहेब महाराज काशीद पाटील आणि मावळ भाजप नेते रवींद्र आप्पा भेगडे यांनी भाविकांना सेवेचा लाभ घेण्याचे आवाहन केले. ही बस सेवा केवळ वाहतुकीचे साधन नसून श्रद्धा आणि अध्यात्म जोडणारा पूल आहे. संत तुकाराम महाराजांच्या विचारांचा वारसा भाविकांपर्यंत पोहोचवण्यास ती महत्त्वाची ठरेल, असे प्रतिपादन बाळासाहेब महाराज काशीद पाटील यांनी केले. या बस सेवेसाठी विशेष प्रयत्न करणारे पुणे महानगर परिवहन महामंडळाचे अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक माननीय पंकजजी देवरे आणि मुख्य वाहतूक व्यवस्थापक माननीय सतीशजी गव्हाणे यांचे नागरिकांसह श्री क्षेत्र भंडारा डोंगर समितीने मनपूर्वक आभार मानले. शुभारंभ प्रसंगी सहकार महर्षी माऊली भाऊ दाभाडे, समिती प्रमुख हरिभक्त पारायण बाळासाहेब महाराज काशीद पाटील, मावळ भाजप विधानसभा प्रमुख श्री रवींद्र आप्पा भेगडे, हरिभक्त पारायण नंदकुमार महाराज भसे, पिंपरी डेपो आगार व्यवस्थापक राजेश जाधव, श्री अनिल रासकर, माननीय उपसभापती शांताराम बापू कदम तसेच भंडारा डोंगर समितीचे विश्वस्त पदाधिकारी आणि भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra Live one News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.